आज मी तुम्हाला अशी वस्तू दाखवणार आहे की जी आमच्याकडे बरेच दिवस पडून होती, त्याचा तन्मयने छान असा उपयोग केलेला आहे. तो मी तुम्हाला आता दाखवते, बघा, तुम्हालाही तो नक्की आवडेल.
ही एक आमच्याकडे ॲक्रेलिकची शीट होती पडलेली, तिला मागच्या साईडने एक व्हाईट पेपर पेस्ट करून तन्मयनं त्याचा ब्लॅकबोर्ड म्हणून वापर केलेला आहे. ह्याच्यावर मार्कर किंवा स्केच पेननं लिहिलं तर आपला अभ्यास झाल्याच्यानंतर ते पुसून टाकता येतं
प्रॅक्टिस
आणि परत त्याचा वापर करता येतो. म्हणजे आता जवळपास एक वर्ष काय, पुढचे अनेक वर्ष त्याला हे प्रॅक्टिस करण्यासाठी वापरता येईल.
वापरता येईल.
असा एक एक नवीन शोध तो घेत असतो. आर्टिस्ट तर तो आहेच, पण आता तो याच्यामध्ये पण त्याचं नाविन्यपूर्ण उपक्रम दाखवतो. पूर्वी आम्ही दगडी पाटी वापरायचे, आता पाटीला एक उत्तम पर्याय आहे.